क्या हुआ?
আমি মঞ্জুলিকা, আমি মঞ্জুলিকা।
शाळेचं कुठं हे काय लागलं? तर नमस्कार भावांनो, परवा वाल्मिक कराडवर मोक्का लागणार आणि म्हणून कराड कुटुंबीय आणि त्यांचे समर्थक म्हणा किंवा ते लाभार्थी म्हणा किंवा त्यांच्या त्या आश्रयाने जगणारे म्हणा किंवा त्यांच्या 600 टिप्परचे ते ड्रायव्हर आणि त्यांचे कुटुंब म्हणा, हे सगळे आकाचे बोके रस्त्यावर उतरले होते आणि या सगळ्यांना पुढे आणण्याचं काम एक सिंडिकेट चालवते ते सुद्धा, आणि त्यांच्या पैशावर हे इकडे सोशल मीडियावर आभाळ आणतात ते. आणि या सगळ्यांची मागणी होती की ही जी चौकशी चालू आहे त्या चौकशीचे सगळे अधिकारी बदला आणि Walmik karad यांना निर्दोष मुक्तता करा. त्या आंदोलनात Walmik karad यांची आई आणि त्यांच्या पत्नी सुद्धा होत्या. त्यांचा ते एक प्रकारे Maratha विरुद्ध vanjari समाजाला हुसकवण्याचा प्रयत्न ते त्या करत होत्या. स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी सगळ्या समाजाला त्यांच्या समर्थनात ते गुंतवू पाहत होत्या. त्यावर आपण काल एक छान वास्तववादी व्हिडिओ बनवला. तुम्ही तो पाहिला का? पाहिला नसेल तर आवर्जून पहा, आपल्या चॅनलवर आहे. तर आज दुपारी एक बातमी वाचली की Dhananjay munde हे Walmik karad यांच्या घरी त्यांच्या पत्नीची भेट घ्यायला गेले. म्हणजे मंत्रिपदावर विराजमान असलेले हे मंत्री, एकदम घरातले आतड्यातले कातडे असलेले हे धनुभाऊ आज अचानक त्यांच्या घरी कसं काय गेले तब्बल एक महिना झाल्यावर? आणि म्हणून जरा शंका आली आणि मग मी ते काय केलं, पुन्हा ते मंजिरी कराड यांचे ते सगळे बातम्यातले त्यांच्या ते मुलाखती सगळं पाहिल्या आणि स्पष्ट झालं की काय विषय झाला, काय कुटाणा झाला. ते काय झालं असं की मोदींची सभा सोडून धनमंत्र्यांना Parli गाठावी लागली, घर गाठावं लागलं, तेही त्यांच्या पाळलेल्या घरगड्याचं. आता कोण कोणाला पाळत होतं यात अनेक मतमतांतर आहेत, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तर मुद्द्यावर येण्याआधी परिचय देतो. भावांनो नमस्कार, मी तुमचा मित्र Trishul. आपणास विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Dhananjay munde यांनी Walmik karad यांच्या घरी जाण्याचं कारण काय? त्यांच्या घरी कोणाचं लग्न होतं का? त्यांच्या घरी कोणी मेलं का? त्यांच्या घरी काय दरोडा पडला का? नाही. इतके घरगुती संबंध आहेत की काही निरोप द्यायचा असेल ना तर ते साधं फोनवर पण देऊ शकले असते, पण पाणी नाकावरून गेलेलं दिसत आहे. मला तर असं वाटत आहे की Walmik karad जात्यात आणि धनुभाऊ सुपात आहेत. तर घरी भेट घेण्याचं कारण हे स्पष्ट होत आहे की बघा, हे तुम्ही पहिले बघून घ्या.
जर आज तुम्ही माझ्या माणसाला अडकवलं, ते बरोबर अडकवलेलंच आहे. ठीक आहे, तुम्ही अडकवले ना, तुम्ही अडकवा. कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय शेवटी लपून राहणार नाहीये, ते समोर येणार. तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल. ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर.
तुम्ही काल बोललं होतं की अनेक राजकारणी तुमच्या घरी चकरा मारायचे ज्यावेळेस अण्णांची गरज त्यांना होती, राजकारणामध्ये मदत पाहिजे असेल.
ते सगळं सगळं मी सांगणार.
आता त्याच लोकांनी अण्णांची साथ सोडली असं वाटतं.
सोडलेलीच आहे ना, उपयोगच करून घेतला ना त्यांनी. त्यांनी उपयोग करून घेतला, त्यांनी फक्त त्यांचं पोळी भाजून घेतली निवडून येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला. आणि ते कसे कसे केले, काय काय केले ते सगळे मी पुराव्याशी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. ते लोक कसे भेटत होते, काय करत होते, त्या लोकांचे काय काय भानगडी दुसऱ्या, ते सुद्धा सांगणार आहे. माझा एकटाच नवरा, एकटाच नवरा.
माझ्या मिस्टरांचा वापर करून घेतला, त्यांनी त्यांची पोळी भाजून घेतली. मी सगळ्यांचं सगळंच बाहेर काढणार आहे. माझा नवरा एकटाच नाही, I repeat, माझा नवरा एकटाच नाही, सगळ्यांनाच घोडे लावणार. म्हणजे आकाच्या आकाही डेंजर झोन मध्ये आहे बुवा. मी सगळ्यांचं सगळं बाहेर काढणार. <laughs> सबको लेके जाऊंगा. बढिया. नवऱ्याची कोणती गोष्ट बायकोला माहित नसते हो, सगळंच माहित असते. नवऱ्याचा तीळही बायकोच्या नजरेतून सुटत नाही. कुठं कोणता तीळ आहे ते बायकोलाच माहित असते. वाल्मिक कराडचा खेळ पूर्णपणे संपलेला आहे. आता बारी आहे Dhananjay munde यांची आणि हेच या गोष्टीवरून लक्षात येते. धनंजय असो की वाल्मिक, ह्या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या पोटातल्या गोष्टी चुकून म्हणा किंवा भावनिकतेतून म्हणा ह्या बाहेर येऊ नयेत. बोलता बोलता आतलं काही बाहेर येऊ नये, आपलं बिंब फुटू नये आणि त्यातून आपलं मंत्रीपद जाऊ नये, आपलं राजकारण संपू नये आणि त्याच्याही वर जर म्हटलं तर आपण सह आरोपी म्हणून आपल्यावरही मोक्का लागू नये, म्हणून धनमंत्र्यांनी तात्काळ भेट घेऊन विश्वास दिला असेल. भावांनो, मी अत्यंत जबाबदारीनं तुमच्या पुढे काही गोष्टी मांडत असतो. माझी आपणास महत्वाची विनंती आहे की अद्याप आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले करा, बेल बटन सुद्धा दाबा, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडत राहा, व्हिडिओ लाईक करा, त्याला शेअर करा. पाहू ताईसाहेब बोलता बोलता अजून काय काय बोलले ते.
आता उदाहरण द्यायचं झालं तर आज Jarange पाटलांना न्याय मागितला कुणी, Santosh देशमुखाच्या फॅमिलीने, त्याच्यासोबत जे काय कुकर्म झालं त्याला न्याय द्यायला आज Jarange patil तिथे जातात. मग मला न्याय कोण देणार आहे? आज माझ्या नवऱ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. मी सुद्धा एका समाजाची घटक आहे, मी सुद्धा एक माय बहीण आहे, मी सुद्धा एक महिला आहे. तर आज महिला म्हणून मी माझ्या नवऱ्यासाठी न्याय मागते, मला न्याय कोण देणार आहे? मी आज जरांगेकडेच न्याय मागते माझा, की तुम्ही जसा आज Maratha समाज म्हणून तिथं जाऊन न्याय मागतात, तर मी सुद्धा आज Maratha समाजाचीच व्यक्ती आहे. आज मी सुद्धा आज Maratha म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या Maratha बांधवांना आणि माझ्या vanjari समाजाच्या माझ्या दुसऱ्या बांधवांना सुद्धा आवाहन करते की मला सुद्धा न्याय पाहिजे. फक्त तुम्ही Maratha समाजाचे एकटेच आहेत का? संतोष भाऊ एकटेच Maratha समाज, मी सुद्धा Maratha समाज, मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना.
नेसली माहेरची साडी. आणि 5000 करोडच्या मालकीनबाई काल vanjari होत्या, आज Maratha आहे म्हणत आहेत. हे काय आहे ना ताई, हे पहिले ठरवा, दिल्या घरी सुखी राहा. आणि वाल्मिकच्या मालकीनबाई अल्पभूधारक असलेल्या जरांगे पाटलांना न्याय मागत आहेत. ताई, Jarange patil असो वा Maratha समाज असो, आम्ही कधीही आरोपींच्या बाजूने बोलत नाही. ही शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेली आहे. विषय कट. नेक्स्ट.
मी त्या फ्लॅटमध्ये राहत नाही, मी तिथं राहायला जात नाही, त्याच्यामुळे आणि फ्लॅट घेणं वगैरे हे काय अनलिगली गोष्ट नाही आहेत. कुणाकडे फ्लॅट नाही आज? कोण फ्लॅटमध्ये राहत नाही आज? का झोपडीमध्ये आम्हीच फक्त फ्लॅटमध्ये राहणारे माणसं आहेत का? बाकीचे सगळे काय झोपडपट्टीने राहतात का सगळेजण? प्रत्येकाकडे फ्लॅट आहेत, प्रत्येकाकडे सगळ्या वस्तू आहेत ना. आणि त्याच्यामध्ये अनलिगल कुठले? कुणाचं काही हे लुबाडून करून काय केलं, लोनवर घेतलेल्या वस्तू आहेत त्या आम्ही.
तर सगळे झोपडपट्टीत राहतात का? चांगला प्रश्न आहे. प्रत्येकांना प्रॉपर्टी घ्यायचा अधिकार आहे, कर्ज काढून घेतला आहे. <laughs> ताई, लोकांच्या हयाती चालल्यात हो पुण्यात राहता राहता.
25-25 30-30 वर्षापर्यंत एक फ्लॅट घेणं होत नाही. पोरं नोकऱ्या करू करू बेजार राहतं, त्याला कर्ज भेटत नाही, लग्न व्हायले नाहीत. तुमचा अख्खा फ्लोअर आहे मगरपट्ट्यात, क्रीम एरिया, अतिशय रिच, VVVIP पंचतारांकित, लोनवर घेतला म्हणता. ऐकलंय मी, बंदुकीच्या धाकावर लोन घेऊन बुडवण्याचा प्रकार हा Parli पॅटर्न मध्ये येतो म्हणून. कैक बँकेचे मॅनेजर, वसुली एजंट तिथल्या मातीत पुरलेत असंही काही दिवसात ऐकण्यात येत आलंय. ताईंना मी विनंती करतो, ताई धनुभाऊंचं काय ऐकू नका, यांच्याच सांगण्यावरती सरेंडर झालेत आणि आता बाजूला व्हायलेत. हे राजकारणी लय लुचाट असतात. तुमच्या मिस्टरांना एकट्यालाच अडकवलंय, त्यांना किती त्रास होत असेल नाही का तिकडे. नाही नाही, तुम्ही बिंदास बोलत राहा. टीट फॉर टॅट अजिबात एकट्याने सहन करायचं नाही. का करायचं? बोलत राहा, खटाखट पुरावे देत राहा. अशा प्रकारे एका महिलेचा आवाज दाबता कामा नये. आणि अजून एक विनंती आहे की फक्त आमचे सहकारी Maratha vanjari या समाजाला ह्याच्यात ओढू नका. तुमच्या मिस्टरांचे सगळे सहकारी एका दावणीला बांधून उभे करा. चला भावांनो, भेटू नव्या मुद्द्यासह. तोपर्यंत राम राम, जय शिवराय, जय भीम आणि जय महाराष्ट्र.